मुर्तिजापूर शहरातील हरिया नगर परिसरातील एका नाल्यात कुजलेल्या अवस्थेत नवजात अर्भक सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मुर्तिजापूर शहरातील हरियानगर परिसरातील कावरे संकुलमध्ये असलेल्या एका सोनोग्राफी सेंटर लगतच्या नालीत नवजात अर्भक कुजलेल्या अवस्थेत सापडल्यानं शहरात एकच खळबळ उडाली. मुर्तिजापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुनी वस्ती मुख्य रस्त्यावर हरियानगर असलेल्या कावरे संकुलमधील जय सोनोग्राफी सेंटर लगतच्या नालीत एका नवजात अर्भक मृत अवस्थेत सापडला. जय सोनोग्राफी सेंटर येथील कर्मचारी मनीषा दुरतकर या नेहमीप्रमाणे त्या सेंटरची साफसफाई करत असताना त्यांना दुर्गंधी येत असल्याचं जाणवलं. त्यावर त्यांनी इतरत्र शोध घेतला असता सेंटरच्या लगतच असलेल्या नालीत निळसर लाल रंगाच्या साडीच्या बाजूला एक नवजात अर्भक कुजलेल्या अवस्थेत आढळून आलं. तर या मृत अर्भकाचे काही अवयव जनावरांनी खाल्ल्याने ते पुरुष जातीचं अर्भक होतं की महिला जातीचं अर्भक होतं हे कळू शकलं नाही. तर शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत अर्भक ताब्यात घेतलं आणि श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवून गुन्हा दाखल केला. विशेष म्हणजे याच परिसरात शहरातील नामांकित खासगी प्रसूतिगृह, बालरोग रुग्णालय, सोनोग्राफी सेंटर आणि हाकेच्या अंतरावर उपजिल्हा रुग्णालय आहे. अशा परिसरात अशी धक्कादायक घटना घडणं हा चिंतेचा विषय असून या अर्भकास नालीत टाकणाऱ्या त्या मातापित्यांसह संबंधित रुग्णालयाच्या डॉक्टरवरही कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक करतायत. तर या प्रकरणाचा पुढील तपास भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी हे करतायत. प्रतिनिधी Sumit Sonawane, news today 24, Murtijapur, Akola.